डोंबावाडी विरुद्ध वाकी अशी कुस्ती लागते. पलीकडे इकडे एकेरी कस आणि पंचाचा निर्णय. कुस्तीवर कुस्ती येत असेल तर कुस्ती थांबवायची, नागपट्टी लावण्याचा प्रयत्न. शबास आहे. शंकर काळे वस्ताचा पट्टा, नात्या बुत्याचा पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजय. वैजनाथ खताळ पैलवानच्या मार्गदर्शनाखाली सराव करणारी पोरा नाते बुते. रुपेश कांबळे असो हात वरती कर हिरव्या लांगेचा आणि माऊली खोमणे उद्दात अशी कुस्ती लागते. इनाम रुपये 400 रुपये. इकडे झोळी बांधलेली, पुढची कारवाई पाहिजे आता. नाव पुकारलेले, कुस्ती लावून घ्या. पलीकडे एक कब्जा घेतलेला आहे. नसतं धरून बसायचं नाही, काहीतरी करायचं आहे. खालच्यानं निघून जाण्याचा प्रयत्न करायचा. कुस्तीवर कुस्ती जात असेल तर कुस्ती थांबवायची पैलवान. निकाल लावण्याचा प्रयत्न होता तिथं. हिंदराव सुळ उपस्थित आहेत खडकीकर, त्यांचं सरसे स्वागत आहे. नितीन शेडगे उपस्थित आहेत असो, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. तीन कुस्त्या बैठ्या स्थितीत चालू आहेत. रासू विरुद्ध बागेवाडी अशी चालू आहे. प्रदीप आटोळे आता उपस्थित आहे, त्यांचंही सरसे स्वागत आहे. आतमध्ये कुस्ती घ्यायची आहे ती. आसुकर कुस्ती करायची, थांबणे नाही. शबास. बाळासाहेब साबळे आताचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झालेला आहे.
शिवतेज शिनगारे नातेपुते आणि दिग्विजय बोडरे, बरोबर का? चला कुस्ती करा. 500 रुपये इनामाची कुस्ती लागली. शिवतेज विरुद्ध दिग्विजय, नातेपुते विरुद्ध उद्दात. शिवतेज शिनगारे, शुक्रवार पीठ तालीम फलटण, राहुल चरकचा पट्टा, तांबड्या लांगीचा. नाव सांगताना खरी नाव सांगा जरा तालम्याची. वाजता तुमच्यासाठी कष्ट घेत असतात. पहाटे 4ला उठलत असला तुम्ही तर वाजताला 3:30ला उठून तालमीत यावं लागतंय. मग तालमीची खोटी नावं का सांगायला लागली पोरं? दादासाहेब गिजगे उपस्थित आहेत, त्यांचं सरचे स्वागत आहे. इकडे कब्जा घेतलेला आहे पण कारवाई नाही अजून. पुढची कारवाई करायची पैलवान, नसतं धरून बसायचं नाही.
हॅलो, कुठे आहे रे?
एका स्थितीत कुस्ती बराच वेळ असेल तर ते उठून लावायचा अधिकार पंचाला आहे. वरचा काही करत नसेल आणि खालच्याला निघून जाता येत नसेल तर ती कुस्ती उठून लावायचा अधिकार असतो पंचाला. झोळी लावण्याचा प्रयत्न. इकडे जाधव आक्रमक झालेला आसूचा. शिनगारे कुस्ती करायची. दिग्विजय शबास. एकेरी पटाची पकड घेऊन कब्जा घेतला दिग्विजयनं. विनंती जरा शांतता राखा. जाचक वस्ती विजय झाला इकडं. चला एक कुस्ती आज सोडा अजून. कुस्ती करा पैलवान, बराच वेळ झाला. तेजस करे किती रुपये नामा कुस्ती? तेजस करे ढवळ.
हा तेजस्करी ढवळ हात वरती कर आणि हेमंत खोमणे उद्दात. तेजस विरुद्ध हेमंत. आणि आता कुस्ती लागते प्रतीक आटोळे गुणावरे आटपाडीला सराव करतो बरोबर का? नामदेव बडरे इकडं आणि यश थोरात उद्दात. प्रतीक आटोळे गुणावऱ्याचा आटपाडीला सराव करतोय आणि यश थोरात उद्दात अशी 500 रुपये नावाची कुस्ती लागली. कुस्ती बघा फक्त आता त्या आटोळीची. गुणावऱ्याचं गोरग निळ्या लांगीचा, आखी आणि रेखीव तब्येतीचा, लढण्याची आईट आणि ढाप, तंत्रशुद्धता आणि शास्त्रशुद्धता. पण इकडे दोघांना समसमान संधी. आणि हो बाळासाहेब राऊत वस्ताचा पट्टा विजय झाला उद्धटचा पैलवान. सौरभ गावडे गोखले हातवरती कार आलेला आहे. आणि धीरज पवार लोणंद 23 नंबर ही कुस्ती माननीय श्री दत्तात्रय कृष्ण आटोळे यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत आहे. दत्तात्रय आटोळे आपल्याला विनंती, कुस्ती लावण्यासाठी आत या. सार्थक गावडे कुस्ती लावण्यासाठी आत या आपण. शबाज इकडे उद्धटकर विजय झाला. पैलवान आलेले पाहुणे आत या. मोळी मोळी बांधण्याचा प्रयत्न आटोळीचा, तो हुकलेला आहे. दत्तात्रय आटोळे यांच्या वतीनं पुरस्कृत कुस्ती लागते. सौरभ गावडे कुस्ती लावण्यासाठी आत यायचे आपण. कुस्ती एक आत येऊ द्या गावडी पैलवान, मैदान थांबवायचं नाही. हा अनिल धुमाळ कुस्ती लावण्यासाठी आत या. दत्तात्रय आटोळे यांच्या वतीनं कुस्ती पुरस्कृत आहे. ती कुस्ती लावण्यासाठी अनिल धुमाळ आत यायचे आपण. 700 रुपये इनाम सगळ्याला पुकार दिलेला आहे. समीर वायसे, रोहन रुपनो नातेपुते, आदित्य गावडे भवानी नगर आदेश देता कुणाल करचे नातेपुते, प्रसाद बोडरे असो, अजय चव्हाण उद्दात आत या. 500तल्या तीनच कुस्त्या बाकी आहेत फक्त आता आणि 700 रुपये. निलेश जाधव असो, नागेश गेजगे नातेपुते, प्रवीण यतकारे असो, सार्थक चव्हाण आणि संदीप शेंडगे विरुद्ध सुमित सूळ. समीर वायसे हातवरती कर बारामती कुस्ती केंद्र आणि रोहन रुपनवर नातेपुते. 500 रुपये इनामाची कुस्ती लागते. चल सौरभ गावडे, चल पुढा सौरभ, चल आतमध्ये. धीरज पवार लोणंद आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आटोळे पैलवान गुणवरे विजय झालेला आहे. प्रतीक आटोळे आटपाडीला सराव करतोय, नामदेव बडरीचा पट्टा विजय झालेला आहे. 23 नंबरची कुस्ती लागते ती. हेमंत जाधव यांच्याकडून वैयक्तिक कुस्ती 1000 रुपये इनामाची. सोनू वाघमोडे हातवरती कर याच गावचा आणि करण गावडे बारामती कुस्ती केंद्र. आता जोड लागली, अस्सल कुस्ती लागली आता. बारामती विरुद्ध गोखले. दत्तात्रय कृष्ण आटोळे यांच्या वतीनं पुरस्कृत कुस्ती लागते आखाड्यावरती. सोनूची कुस्ती लागते वैयक्तिक 1000 रुपये इनामाला. पुरस्कार त्यांच्या शुभास्ती कुस्तीची सलामी झालेली आहे. पंच द्या त्या कुस्तीला. जाहिरातवरची कुस्ती काका ही 23 नंबरची जाहिरातवरची कुस्ती 23 नंबर. सौरभ गावडे आणि धीरज पवार दत्तात्रय कृष्ण आटोळे यांच्या वतीनं पुरस्कृत. लावून घ्या कुस्ती ती. कुस्ती लावून घ्या, बऱ्याच कुस्त्या बाकी आहेत आणखी. डाव प्रतिडाव, डावाची उकल काहीतरी करायचंय. नातेपुतेकर बारामतीकर कुस्ती सुटणार नाही आता. समीर वायसे, रोहन रुपनवर. काळ्या लांगीचा वायसे पैलवान बारामतीचा आणि हिरव्या लांगीचा रोहन रुपनवर नातेपुते. इकडे सोनू वाघमोडे विरुद्ध बारामतीकरांना कब्जा घेतला वाघमोडीचा. जोडीत जोड आणि तोडीस तोड अशी कुस्ती लागलेली इकडं. वय, उंची, वजन, तब्येती दोघांच्या सारख्या. रंगानं गोरा तो सोनू आणि गव्हाळकराचा बारामतीकर, एवढाच काय तो फरक. एकेरी कट चढवण्याचा प्रयत्न चालू आहे बारामतीकराचा. स्वारी भरलेली, तेवढ्या तडपीनं खालून बचाव करतोय सोनू वाघमोडी या गावचं पोरगा. आणि काही घडू शकताय. एकेरी कट चढवण्याचा प्रयत्न चालू आहे बारामतीकराचा, तेवढ्या तडपीनं खालून बचाव करतोय सोनू वाघमोडी गोखळीचा. 90 अंशाच्या वर हात न्यायचा नाही बारामतीकर. रोज मैदानातही तुम्ही रोज कुस्त्या चालू आहेत, तुम्हाला माहित असतंय. प्रतिस्पर्ध्याला इजा होईल असा कुठला घातकी डाव मारायचा नाही. खालून निघण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे वाघमोडीचा. पलीकडे रुपनावर आक्रमक झालेला आहे नातेपुतेकर दरम्यान कुस्ती कडेला. एकेरी कस घुटना जोडी जोड आणि तोडीस तोड अशी कुस्ती. आपला परका काही नाही, निपक्षपाती आणि कंडका निर्णय देणारी पंचा. दोघांची वावाय टाळ्या तरी करावी जरा. सोनू म्हणूनच वाचला एवढ्या वेळ. पलीकडे घुटना आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ गावडे गोखळी विजयी. अनिल काका गावडींचा पट्टा रजनीकांत खटके यांच्याकडून सौरभला 100 रुपये बक्षीस आहे. गणेश खटके यांच्याकडून 100 रुपये.
टेलर मध्ये बसले होते समोर. कुठं तू बसला हात कर वर.
राजवर्धन शिरतोडे हात वरती कर असोजा बरोबर का तू? आणि चैतन्य नावरे बारामती विरणीचा पैलवान रावसाहेब शिरतोडे पैलवानचा चिरंजीव निळ्या लांगेचा राजवर्धन शिरतोडे.
दोघाचे लाव.
पोलादी कांबसारखी तब्येत आहे त्या पोराची. आणि तांबड्या लांगेचा चैतन्य ननावरे बारामती कुस्ती केंद्र. जोडी जोड आणि तोडीस तोड कुस्ती लागली आता.
आणि विजय पराजय होत असतो. मुंबई महापौर केसरी भारत मदनीचा पट्टा विजय झालेला. इकडं दुहेरी पट. हो बच गयो. टाळ्या टाळ्या टाळ्या. राजवर्धन आहे म्हणून वाचला. राजवर्धन शिरतोडे सूर्य चैतन्य नावाची कुस्ती चालू आहे. आणि बाळासाहेब साबळे वस्तादचा पट्टा आणि पैलवान रावसाहेब शिरतोडे यांचा चिरंजीव राजवर्धन शिरतोडे असो संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी. अजय खुमणे यांच्याकडून, ॲडव्होकेट साहेब यांच्याकडून 500 रुपये राजवर्धनला. राजवर्धन बक्षीस घेऊन जा आपला. बजरंग नाना गावडे यांच्याकडून 100 रुपये त्याच्या हातात द्यायचं बक्षीस सगळं. सावंत अण्णांकडनं 100 रुपये राजवर्धन बक्षीस घेऊन जातो जाईत ना. मयूर पवार 50 रुपये दे त्याच्याकडं. सौरभ गावडेला हा, त्याच्याकडे दे. 20 नंबरची कुस्ती आखाड्यावरती येते. आयुष तडे सातारा हात वरती कर आणि विवेक सूळ फलटण ही कुस्ती श्री राजेंद्र पोपट सरगर यांच्या वतीनं पुरस्कृत आहे. किरण खटके पंचवनाथ आता. विलास गुरव यांच्याकडून राजवर्धनला 100 रुपये. संदीप शेंडगे बारामती हातवरती कर, आसूच पोरगा आणि सुमित सुढवळ 700 रुपये मला कुस्ती लागते, लावून घ्या कुस्ती. 20 नंबरच्या कुस्तीचे पुरस्कर्ते. मयूर पवार यांच्याकडून राजवर्धनला 100 रुपये बक्षीस त्याच्याकडे जमा करा. राजवर्धन बक्षीस घेऊन जा आपलं बाळा. चला पुरस्कर्ते आत आता. राजेंद्र पोपट सरगर यांच्या वतीनं कुस्ती पुरस्कृत आहे. कुस्ती चालू झाली ती. इकडे संदीप आणि सुमित अशी कुस्ती चालू झाली.
ए पोरा तळी उचल. ज्योतिबाई तळी उचलावी लागेल.
5 मिनिटाची वेळ दिलेली आपल्याला दोघांना, नोंद घ्या. रुपनवर आणि वायसी 5 मिनिटात कुस्ती निकाली करायची नाही तर कुस्ती सोडवली जाईल. संग्राम शेंडगे आणि संदीप शेंडगे भावाभावाची जोडी, आसुजी पोरं दोन्ही. त्यातला संदीप लढतोय, कब्जा घेतलेला आहे फलटणकरांना. डावा गुडघा खडा करून निघण्याच्या विचारात होता शेंडगे.
दोघांना समसमान संधी. तिथं किल्ली तोडून निघण्याचा प्रयत्न शेंडगेचा, कब्जा मजबूत करतोय सुमित ढवळ. आक्रमण झालेला ढवळकर. हो, दरम्यान कुस्ती कडेला 2 मिनिट बाकी फक्त.
इकडं नाही लागा, बस की आहे की जागा, ये वर ये. तू कोणी की पुढलं
कुस्ती करायची पैलवान. 3 मिनिटातली देखील काही वेळ संपलेला आहे. वेळ कधी कुणासाठी थांबत नसते. वक्त कभी किसी का गुलाम नहीं होता, वो चलता ही रहता बेटा. अटॅक. विवेक विरुद्ध आयुष अशी कुस्ती चालू आहे. तांबड्या लांगीचा आयुष तरडे आणि निळ्या लांगीचा विवेक सूर. सातारा विरुद्ध शुक्रवार पेठ.
कमी पडते, कमी पडते, पसराय पाहिजे.
कडेला कुस्ती थांब म्हणले की थांबायचंय पैलवान. शेवटचा 1 मिनिट बाकी. वेळ कुस्ती करण्यासाठी दिलेला, वेळ काढायसाठी वेळ दिला नाही. कुस्ती करा पैलवान. कुस्ती सुटली तरी इथं सांगितलं यात्रा कमिटीने दिल तेवढं घ्यावं लागतील मग, आणि किती देते ते आम्हाला माहित नाही. मग निकाली कुस्ती करायची आणि बक्षीस मिळवायचा. तरडे आणि सू कुस्ती करा. मधोमध कुस्ती करायची, माग सरायचं नाही, माग ढकलायचं नाही. ओम शिर्के, सूरज गोपनी आपण तयार व्हायचं आहे. प्रसाद बोडरे, हा प्रसाद बोडरे असो, अजय चव्हाण उद्दात. चला कुस्ती करा पैलवान. प्रवीण यतकाळे, सार्थक चव्हाण, निलेश जाधव, नागेश गेजगे, गोविंद भुई, रोहन वागर तयार व्हायचं. आणि दुहेरी पट, दुहेरी पटाची पकड घेऊन कब्जा घेतला तरडीनं. बाहेर पाय वाढायचा नाही तिरका. कुस्ती हा खेळ आहे, इथं सगळं खिलाडू वृत्तीनं स्वीकारायचं असतं. कुस्ती म्हणजे जन्मोजन्मीचं वैर नव्हे. खणखणीत कुस्ती चालू झालेली आहे. तिकडे आसू विरुद्ध उद्दाट, बोडरे विरुद्ध चव्हाणाची कुस्ती चालू आहे.
गर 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 चकार चालू झाला इकडं, अकडीवर अकडी चालू झाली. चला आतमध्ये दोघही सुज्ञ पैलवान आहात आपण, आपल्याला माहिती कुस्ती कुठल्या पोझिशनला चालू होते. आणि पलीकडे डेंजरला नेण्याचा प्रयत्न चालू आहे. एकेरी कास वच्ची तंत्र शुद्धता असावी लागते, शास्त्र शुद्धता असावी लागते डाव मारण्यामध्ये. पुन्हा एकेरी कट चढवण्याचा प्रयत्न हुकलेला आहे. शेंडगी कुस्ती करायची आणि मुंबई महापौर केसरी भारत मधनेचा पट्टा संदीप शेंडगे आसूच पोरग विजय झाला उलटी डावावरती. संग्राम शेंडगे संदीप शेंडगे भावाभावाची जोडी आसूचे पैलवान. अमोल भाऊ मधने यांच्याकडून संदीपला 100 रुपयाचं बक्षीस. सुप्रसिद्ध पैलवान रामा धायगुडेचे भाचे दोन्ही. निलेश जाधव आत यायचंय, नागेश गेजगे आत याता, प्रवीण यतकारे, सार्थक चव्हाण, गोविंद भुई, रोहन वाघात, ओम शिर्के आत या, सूरज गोपने ढवळ आत या आता, समीर शेख असो, पप्पू दडस फलटण.
एक नंबर झाला. ओम नमः शिवाय.
याला म्हणतात छडी टांग. उपमहाराज केसरी आबासूचा पट्टा आयुष तरडे संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी. त्याला कुस्ती आत घ्या आता. ओम शिर्के, सूरज गोपने आत या. या कुस्तीचे पुरस्कर्ते मुसा मोतीराम वाघमोडे यांच्या वतीनं कुस्ती पुरस्कृत आहे. त्यांना विनंती कुस्ती लावण्यासाठी आत या. चेतन ती कुस्ती आत येऊ द्या. शिर्के चल आतमध्ये, शिर्के आत या, सूरज गोपने आत या. हा ही कुस्ती लावून घ्या की एक तरी.
यार
सौरभ भुई, गोविंद भुई असो आणि रोहन भवानीनगर.
पडते मागाला.
पाच कुस्ती लागते. रोहन विरुद्ध गोविंदा. तांबड्या लांगीचा भोई पैलवान आसूचा आणि पांढऱ्या लंगोट्याचा रोहन पैलवान. रोहन, तुझी लांग कुठे गेली? लंगोटा फिट गया तो अल्लाह मियां तोबा हो जाएगी. हो,
कट गाय तर मर गया.
50-100च्या जोडी ठीक आहे की 500 700 हजारावर लढायला लागला. 65-70 किलोच्या वर वजन आहे, तुला अजून लांग नाही का? का घालायची नाही? आपण घालायची नाही, समोरच्याची पकडायची.
पकवायची हा यार, बाहेर जाऊ नकोस.
तू समोरच्याची चड्डी पकडायची नाही आता रोहन पैलवान.
सचिन मामा गप.
पोरं लय हुशार. इकडे एकेरी चढवण्याचा प्रयत्न चालू आहे. काय पायाला ताण द्यायचा? ती तालमीत गेली होती, तूच ओढून दे त्याच्या पायाला ताण.
जाऊ देऊ बंद.
500 रुपये ना मला कुस्ती लागते. आदित्य गावडे भवानीनगर हातवरती कार शबास आहे आणि कुणाल करचे नाते बुटे तांबड्या लांगीचा. संदीप शिंदे आपलं बक्षीस घेऊन जायचं इथनं. साळुंक्या अण्णांकडनं संदीप शिंदेला 100 रुपये बक्षीस आहे.
म्हणून
रोज आम्ही तालमीत आहे. कुस्ती निवेदक एवढं सोपं नाही. उठला माईक हातात घेतला निवेदक झाला असं होत नाही. मी पण यातनं झालोय. इथं मैदानात आलं की पायाला तांदी, हात चढव, ही कर ती कर, कडेला येऊन सांगायचं. आणि तालमीत झोपला असला तर त्याला उठवणार नाही कुस्ती मेहनत करायला. झोपला झोपू द्या म्हणणार, गपचूप जाऊन मीच मारून येतो मेहनत. तिथं नाही त्याला आठवणार. मग याला पण उठवावा, आपला जोडीदार आहे, कष्ट करून घ्यावं. बरोबर का हिंदूराव त्या तालमीत तसं नाही. एखाद्या दिवशी त्याला दूध प्यायला नसलं तर म्हणणार नाही माझ्यातला अर्ध पी, पण इथं आल्यावर माझ्या इथे धर उठ वड. कशासाठी? हेच प्रेम तालमी दाखवा की का मोठं होणार नाही.
मारू नको, 100 रुपये
माझ्या बरोबर माझा मित्रही मोठा व्हावा अशी भावना ठेवा, तेव्हा आपणही मोठो.
पैसे नाही.
शबास. बाळासाहेब राऊत वस्ताचा पट्टा उद्धटचा पैलवान विजय झाला. एखाद्या पैलवानला निलेश आला जाधव असुचा आणि नागेश गिजगे नात्या बुत्याचा 700 रुपये मला कुस्ती लागते. पलीकडे पंचाचा निर्णय. बाळासाहेब साबळे वस्ताचा पट्टा गोविंद भुई असो संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी. ट्रॅक्टर चालक आपण ट्रॅक्टर घेऊन आखाड्यावरती आता. अट्याक जाधव आणि गिजगे अशी कुस्ती चालू झाली. नातेपुते विरुद्ध असो.
या वयात गती नाही तर परत कधीच गती नाही. पलीकडचे दोघही आरामात चालू आहे. मी कुस्ती निवेदक पैलवान अनिकेत कदम, उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी माझ्या वाणीचं कौतुक करून अनेक पैलवानाचे मार्गदर्शक, पैलवानाला मदत करणारे अमोल भाऊ मदने निरावागज यांच्याकडून माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद, मी आपला मनापासून आभारी आहे. मदन पवार यांच्याकडून 200 रुपये. मुंबई महापौर केसरी भारत मदनेला घडवण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा असे भाऊ बाळासाहेब बाबा मदने, अमोल भाऊ मदने. आज बारामती कुस्ती केंद्रात अनेक पैलवान घडतायत. वस्तुस्थिती सांगतो, पाठीमागच्या 4-5 वर्षामध्ये तालमीला टाळा लागायची वेळ आली होती, बरोबर का अमोल भाऊ? वस्तुस्थिती बोलतोय. पण मुंबई महापौर केसरी भारत मदने सारखा वस्ताद तिथं नेमला. पवार साहेबांनी त्याच्यावरती जबाबदारी दिली. युगेंद्र दादा असतील आणि मग पार दादा असतील, सगळे बारामती तालीम संघानं भारत मदनेवरती जबाबदारी दिली आणि अगदी या 2 वर्षात महाराष्ट्रात गाजायला लागली बारामती तालीम संघ. बारामती.